पोशाख, दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. पोशाख, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील वालूर येथे स्वतःच्या फायद्यासाठी मटक्याचे आकडे घेणाऱ्या एका 47 वर्षीय इसमाविरुद्ध बुधवार 12 मार्च रोजी गुन्हा दाखल करण्यात आला असून मटक्याच्या साहित्यासह 810 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथे बसस्थानक परिसरात सार्वजनिक रस्त्यावर कल्याण नावाच्या मटक्याचे आकडे लोकांकडून पैसे घेऊन कागदावर आकडे लिहून देणाऱ्या प्रल्हाद गुलाबराव कलाल, वय 47 वर्ष, राहणार वालूर यास पोलिसांनी बुधवार 12 मार्च रोजी दुपारी 4 वाजता ताब्यात घेत मटक्याच्या साहित्यासह 810 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस हवालदार अशोक हिंगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 114/2025, कलम 12 अ, महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम अन्वये प्रल्हाद गुलाबराव कलाल, राहणार वालूर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार मुकेश बुधवंत पुढील तपास करत आहेत. माऊली aqua, star complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे RO water purifier व RO plant विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. हनुमान कदम, रामेश्वर कदम, माऊली aqua, star complex, bus stand, Selu.